नमस्कार मित्रांनो, आजचा दिनविशेष या सदरामध्ये सर्वांचं मनपूर्वक स्वागत. दररोजचा दिनविशेष पाहण्यासाठी तसेच नवनवीन शैक्षणिक व्हिडिओ पाहण्यासाठी या चॅनलला सबस्क्राईब करा. आजचा दिनविशेष इसवी सन पूर्व सहाशे बावीस प्रेषित मोहम्मद पैगंबर यांनी मदिनेहून प्रयाण केले. इस्लामिक हिजरी कॅलेंडरची या दिवसापासून सुरुवात झाली. एकोणीसशे पस्तीस ओक्लाहोमामध्ये जगातील पहिले पार्किंग मीटर बसवण्यात आले. एकोणीसशे पंचेचाळीस अमेरिकेच्या पहिल्या अणुबॉम्बची चाचणी झाली. एकोणीसशे अठ्ठ्याण्णव गुजरातमध्ये शाळेतील प्रवेशाच्या वेळी पाल्याच्या नावानंतर अहिलाई नाव लावण्याच्या अधिकाराचा निर्णय झाला. एकोणीसशे एकोणसत्तर चंद्रावर पहिला मानव उतरणाऱ्या अपोलो इलेव्हन अंतराळयानाचे फ्लोरिडा येथून प्रक्षेपण. एकोणीसशे शहाऐंशी इतिहासकार वासुदेव सीताराम बेंद्रे तथा वा सी बेंद्रे यांचे निधन. एकोणीसशे ब्याण्णव भारताचे नववे राष्ट्रपती म्हणून डॉक्टर शंकर दयाळ शर्मा यांची निवड झाली. सोळाशे एकसष्ट स्वीडिश बँकेने युरोपमधील पहिल्या नोटा जारी केल्या. एकोणीसशे सतरा नाटककार व लेखक जगदीशचंद्र माथुर यांचा जन्म. धन्यवाद.